पुण्यात अनधिकृत शाळा बंद करत काही शाळांच्या विरोधात जिल्हा प्रशासनाने गुन्हे दाखल केले आहे, पण अकोल्यात तसे होताना दिसत नाही. अकोल्यातील अनधिकृत नारायणा ई टेक्नो स्कूलला एक लाखांचा दंड करत रोज दहा हजारांचा दंड भरण्याचा आदेश प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी रतन पवार यांनी दिल्याची माहिती आर आर सी न्यूजला सांगितली. अनधिकृत शाळांवर शिक्षण विभाग मेहरबान. नारायणा ई टेक्नो स्कूल सात दिवसात बंद करा. नारायणा स्कूलच्या वेबसाईटवर पालकांची फसवणूक. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अर्थात सीबीएसई यांच्याकडून कुठलेही नोंदणी पत्र प्राप्त नसताना सीबीएसईसाठी ॲडमिशनचा कॉलम नारायणा स्कूलच्या वेबसाईटवर टाकण्यात आला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या शाळेत ॲडमिशन झाल्या. नारायणा ई टेक्नो स्कूलजवळ शासन मान्यता नाही, खाते मान्यता नाही, युडायस संदर्भातील कुठलेच अधिकृत पत्र नाही. अशा सर्व मान्यता नसताना त्याचबरोबर सीबीएसईचे ॲफिलिएशन नसताना थेट सीबीएसईसाठीचा प्रवेश असा उल्लेख नारायणा स्कूलच्या अधिकृत वेबसाईटवर करण्यात आला होता. पालकांची व विद्यार्थ्यांची फसवाफसवी नारायणा ई टेक्नो स्कूलनं केली होती. शाळेतून नऊशे दहा ॲडमिशन असून या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य अंधकारमय असल्याची माहिती समोर आली आहे. अनधिकृत नारायणा ई टेक्नो स्कूलला एक लाखाचा दंड ठोठावण्यात आला असून यापुढेही शाळा सुरू राहिली तर प्रतिदिवस दहा हजार रुपयाचे दंड सुरू राहणार असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी रतन पवार यांनी आर आर सी न्यूजला दिली. हे प्रकरण केवळ आर आर सी न्यूजने लोकहितास्तव समोर आणले आहे, तर दुसरीकडे पुणे जिल्हा प्रशासनाने अनधिकृत शाळांच्या प्रशासनाविरोधात गुन्हे दाखल केले असून अकोल्यात मात्र अशा प्रकारे गुन्हे दाखल करण्याची तयारी शिक्षणाधिकारी व जिल्हा प्रशासन घेईल काय असा प्रश्न विचारला जात आहे. कौलखेड स्थित नारायणा ई टेक्नो स्कूल या अनधिकृत शाळेचा भंडाफोड आर आर सी न्यूजने केला होता. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक कार्यालयाने ही शाळा अनधिकृत ठरवली होती. या शाळेतील नऊशे दहा विद्यार्थ्यांचे भविष्य आता अंधकारमय असून त्यांची शासन दरबारी कुठलीही नोंद नाही.
नारायण टेक्नो स्कूल खडकी अकोला ही शाळा अनधिकृत असल्याचं गट शिक्षणाधिकारी अकोला यांच्या अहवालानुसार निदर्शनास आलेलं आहे. तदनंतर माननीय शिक्षण उपसंचालकांनी शाळा बंद करण्यासंदर्भातील आदेश केलं आणि त्या आदेशाच्या अनुषंगानं गट शिक्षणाधिकारी अकोला यांना शाळा बंद करण्यासंदर्भात आणि आर टी I दोन हजार नऊमधील कलम अठरा जे आहे त्या कलम अठराच्या अनुषंगानं संबंधित शाळेच्या विरोधात कारवाई करण्यासंदर्भात पत्र देण्यात आलेलं आहे, आदेश देण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानं आजच्या डेटमध्ये संबंधित शाळेच्या विरोधात कारवाई सुरू होणार आहे.
आर टी कलम अठरा पाच अ नुसार संबंधित शाळा जर सुरू आहे तर त्यांना पहिल्या दिवशी एक लाख रुपये दंड ठोठवण्यात येईल आणि त्यानंतरही शाळा जर सुरू राहिली तर प्रतिदिन दहा हजार रुपये प्रमाणे त्यांनी त्यांना दंड ठरवण्यात येणार आहे.